या ठिकाणी आपलं सर्व मित्रांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती दोन हजार पंचवीस आणि त्यासाठीचे सराव पेपर. सराव पेपर जे आहेत हे पीवाय क्यू बघतोय आपण. पीवाय क्यू इतकंच आहे, वेगवेगळ्या परीक्षा झालेल्या आहेत दोन हजार पंचवीस मध्ये. त्यामध्ये जे टीसीएस ने पेपर घेतलेले आहेत ना, ते टीसीएस चे पेपर तुमच्यासाठी तलाठीसाठी मी घेतोय. का घेतोय? कारण तलाठी भरती टीसीएस घेणार आहे, वनरक्षक भरती टीसीएस घेणार आहे. या ज्या परीक्षा आहेत त्या सगळ्या परीक्षांना हे सेशन तुम्हाला कामाला येईल. तलाठी भरती मोठी जाहिरात या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये येऊ शकते, त्या अनुषंगाने Abhyas Katta ॲपवर आपण या ठिकाणी बॅच चालवतोय. शून्यापासून ज्यांना तयारी करायची आहे, अभ्यास काहीच नाही, खूप कमी आहे, त्यांच्यासाठी ही बॅच विशेषतः आहे. आणि ज्यांचा अभ्यास झाला आहे त्यांना रिव्हिजनसाठी सुद्धा ही बॅच कामाला येईल. हा नंबर आहे, तुम्ही बॅच घेतल्यानंतर या नंबरवर मेसेज करू शकतात. तुमचं इन्व्हॉइस आणि तिथे सगळ्या नोट्स, टोटल नोट्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपात भेटणार आहे. तुम्हाला म्हणजे वेगळं जास्त काही पुस्तकं बाहेरची घेण्याची गरज पडणार नाही. टेस्ट पेपर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आपण अवेलेबल करून दिले आहेत, ते सुद्धा तुम्हाला सोडवता येतील. ग्राम महसूल अधिकारी पदाची तयारी तुम्ही करत आहात. पंचवीस प्रश्न बघायचे टीसीएस पॅटर्नचे, दोन हजार पंचवीस मध्ये आलेले प्रश्न आहेत ते, त्यामुळे फार महत्वाचे. जे जे टॉपिक्स आजच्या या पंचवीस प्रश्नामध्ये होतील ना, ते टॉपिक्स तुम्ही वाचतायत का, त्या टॉपिकचा अभ्यास तुम्ही करतायत का, हे तुम्हाला बघायचंय. आणि पंचवीस पैकी तुमचे किती बरोबर येतात मला शेवटी सांगायचंय किंवा स्वतःला तरी सांगायचंय की बाबा पंचवीस पैकी माझे किती बरोबर येतात. म्हणजे पन्नास स्कोर आहे, पन्नास पैकी माझा मराठीत किती स्कोर येतो. माझं तर म्हणणं आहे पंचवीस पैकी तुमचे किमान किमान तेवीस, चोवीस किंवा पंचवीस बरोबर आली पाहिजेत. बघूया किती जण हे चॅलेंज स्वीकारता आहेत. वीसच्या खाली जर तुम्ही येत असाल ना तर मग तुमचं फार अवघड आहे. ओके, बघू, सेल्फ मूल्यांकन करा, स्वतः स्वतःला सांगा काय होतंय. मी उत्तर देण्याच्या आधी तुम्ही वही पेन घेऊन तिथे लिहित चला, माझं उत्तर हे आहे, ते आहे, ते आहे, मी सांगितलेलं बरोबर आलं येस करा, नाही आलं गुणिलेची बी करा. जनतेने त्यांना पाचव्यांदा निवडून दिले या वाक्यातला प्रयोग ओळखा. कर्तु कर्म संकर, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग. प्रयोग ओळखताना ना कर्त्याला प्रत्यय आहे का, कर्माला प्रत्यय आहे का, बस इथून आधी सुरुवात तुम्हाला करायची आहे. तुमचं काम सोपं होत जातं. आता बघा इथे जनतेने हा कर्ता आहे, निवडून देणारी कोण? जनता. जेव्हा कर्त्याला प्रत्यय असतो ना तेव्हा कर्तरी प्रयोग कधीच नसतो. पहिलं वाक्य माझं लक्षात ठेवा, कर्तरी कधीच नाही. बरं, कर्तरी नसेल तर कर्तु कर्म संकर, हे जे कर्तु आहे ना हे बी नसणार, कारण की तो कर्तरीचाच भाग आहे ना, दोन कट झाले. मग हा भावे आहे की कर्मणी आहे? निवडून देणारे कोण? जनता. कोणाला निवडून देते? त्यांना. म्हणजे इथे जे कर्म आहे ना, कर्माला सुद्धा प्रत्यय. जर कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल तर कर्माला प्रत्यय असेल तर कर्मणी कधीच येणार नाही. उत्तर येतं भावी प्रयोग. बघा मी ज्या पद्धतीने सांगितलंय ती पद्धत समजून घेत गेलात तर तुमचं काम सोपं होत जाणार आहे, लक्षात ठेवा.
आजी या शब्दाचा विरुद्ध अर्थी असलेला शब्द निवडा. आजी, तर म्हणलं आजी आजोबा तसं नाही. आजी म्हणजे म्हणजे आधी राहून गेलेला, आजी सरपंच, आजी आमदार, या आजी म्हणजे सध्या सध्या असलेला, सध्या कार्यरत असलेला, पदावर असलेला. आणि मग दुसरा जो असतो तो आजोबा नाही, राजी खुशी नाही, पणजी गोवा नाही, माजी, माजी सरपंच. हे फार पन्नास वर्ष झाली तरी यांना माजी म्हणा, भारी वाटतं. ओके, पुढे जातोय. खालीलपैकी कोणता शब्द आहे समाज सारसचा विरुद्धार्थी शब्द आहे? बघा सारसबाग माहिती आहे, आम्ही लहानपणी आठवीला सहल असताना गेलो होतो सारसबागला, लई भारी वाटायचं, खूप दिवस त्या आठवणी अजूनही त्या आठवणी ताज्या आहे त्या आठवीतल्या सहलीच्या. किती जणांना अशा आठवणी वाटतात भारी. आपण सातवी आठवी नववी दहावीला सहलीला जातो ना, त्या आठवणी लय भारी असतात. मला तरी वाटतं. पाषाण, काळोख, तम, तलाव, सारस म्हणजे काय? सारस बाग आम्हाला माहिती आहे. तीन नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. सारस म्हणजे तलाव, सारस म्हणजे तलाव. तम, काळोख या अंधारासाठी शब्द आहे, पाषाण हा दगडासाठी शब्द आहे. विरुद्धार्थी शब्द सवड. आपण म्हणतो ना, अरे तुला सवड भेटत नाही का रे मला भेटण्याची, ती जी सवड आहे, सवड म्हणजे तुला अवधी भेटत नाही, मोकळी भेटत नाही, मोकळा वेळ भेटत नाही. विरुद्धार्थी ना व्यस्तता आहे, बिझी आहे. शेड्यूल कसं आहे? बिझी आहे तुझं. बघा सवडचा विरुद्धार्थी शब्द व्यस्तता आहे. पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. नेहाला आंबट दही खाववते. प्रयोग पुन्हा एकदा बघा, प्रयोगावर प्रश्न येत आहेत, प्रश्न येणार आहेत. आता इथे नेहाला म्हटलं म्हणजे कर्त्याला प्रत्यय आला, कर्तरी प्रयोग पहिले कट करा. कर्त्याला प्रत्यय आला ना, विषय क्लोज होतोय. बरं, खाववते हे जे क्रियापद आहे का, इथे ज्याचं उत्तर आहे. खाववते म्हणजे शक्य आहे. काय खावते? दही खावं. दही आहे, कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाहीये म्हणजे हा कर्मणी आहे. बघा हा कर्मणी आहे पहिली गोष्ट. हा शक्य आहे की नवीन कर्मणी आहे, बस इथे विषय. नवीन मध्ये कडून हा प्रत्यय असतो. आणि खाववते हे शक्य आहे, ही शक्यता आहे, इथे शक्य कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी प्रयोगाचे सगळे प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे, सगळे प्रकार माहित असले पाहिजे. अंगवणे म्हणजे काय? वाक्प्रचार आहे अंगवणे. बघा, संघर्ष करणे, नाउमेद होणे, स्वार्थ साधणे, नवस करणे, अंगवणे. हे भारी बरं आहे, हे म्हणजे नवीन आहे. सात नंबरचा प्रश्न नवा आहे. अंगवणे म्हणजे ना नवस करणे. हम्म पुढे पुढे दिलेल्या लेखकाचे टोपण नाव, लेखक टोपण नाव लक्ष्मीकांत तांबोळी, शाहीर प्रभाकर, विभावरी शिरूरकर, दया पवार, लता जिंतूरकर. हा प्रश्न भारी आहे. हा प्रश्न आधी आपण कुठेतरी घेतला होता. आठ नंबरचा प्रश्न आहे, तेव्हा माझ्याकडून सांगताना थोडं चुकलं होतं, उत्तर द्यावं लागेल.
पुढे दिलेल्या लेखकाचं टोपण नाव काय आहे? तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. चला, लक्ष्मीकांत तांबोळी. उत्तर द्यायचं कमेंट बॉक्समध्ये, गुगल सर्च करा, भेटून जाईल, भेटून जाईल. तुमच्यासाठी थोडंसं थोडं थोडं तुम्हालाही थोडंसं सर्चिंगची सवय लागली पाहिजे, आर अँड डीची सवय लागली पाहिजे, माहिती आहे ना? तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल ना, ही सवय लावून घ्या. आर अँड डी म्हणजे काय? Research and development. तुम्हाला आम्ही कुठे शास्त्रज्ञ आहे? आपण आपल्यापुरती शास्त्रज्ञ आहे. आपल्याला नवीन नवीन शोधायची, आपल्या परीक्षेभिमुख गोष्टी मिळवायची जर सवय लागली ना तर त्याचा फार फायदा आम्हाला होतो. ध्वनिदर्शक शब्द या अयोग्य जोडी निवडा म्हटलंय. बघा, गिधाड चित्कारतंय, पाल चुकचुकते, बैल डरकतोय, कोंबडी आरवते. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, गिधाडाचं चित्करणं असतं, बरोबर आहे. पालीचं चुकचुकणं असतं, बरोबर आहे. बैल डरक्या मारतो, बरोबर आहे. कोंबडी काय करते? कोंबडीचं आरवणं ही जोडी चुकीची आहे. मग कोंबडीच्या आवाजाला आम्ही काय म्हणतो मला सांगा. चला, बाग देते आहे, काय करते आहे. समूहदर्शक शब्द योग्य एकच आहे. केवड्याचं बन आहे, तारकांचा पुंज आहे, गुलाबाचा तरवा आहे, मडक्यांची रांग आहे. बघा, एक कलेक्टिव्ह नावांश आहे ना, तुम्हाला इंग्लिशचे सुद्धा विचारले जातात आणि मराठीचे सुद्धा. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. तुम्हाला योग्य विचारलाय. केवड्याचं पान, ते गाणं माहिती आहे? दहा नंबरचा प्रश्न आहे. केवड्याचं बन असतं आणि त्यामधलं ते पान आहे, हे बरोबर आहे. तारकांचा काय कुंज पुंज आहे, गुलाबांचा तरवा आहे की ताटवा आहे मला सांगायचंय. मडक्यांची रांग आहे की तप्पी आहे की उतरंडा आहे मला सांगायचं आहे. जमलं पाहिजे, घेतलेलं आहे आपण, शिकवलेलं आहे. बेसिकचे लेक्चर बघावे लागतील तुम्हाला. या सगळ्या प्रश्नांची उत्तर माझी बरोबर आली पाहिजे. काय करू? Abhyas Katta ॲप आहे, त्यामध्ये कोर्सेस आहे, कोर्सेसमध्ये तलाठीची बॅच आहे, तलाठीची बॅचमध्ये कंटेंट आहे, कंटेंटमध्ये मराठी व्याकरण आणि मराठी शब्दसंग्रहाचे दोन फोल्डर आहे, त्याच्यामध्ये बेसिक लेक्चर आहे, ते बेसिक लेक्चर्स बघावे लागते. खाली दिलेले ध्वनिदर्शक शब्द योग्य जोड्या, घुबडाचा हुत्कार, वाघाची गर्जना, गाढवाचे ओरडणे, शस्त्रांचा खनखनाट. बघा, ध्वनिदर्शक शब्द योग्य जोड्या निवडा म्हटलंय. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, घुबड, घुबडाचा हुत्कार असतो, यस. वाघाची ना डरकाळी असते, डरकाळी, वाघाची डरकाळी असते, गर्जना नाही. सिंहाची गर्जना असते, सिंह गर्जना. गाढव ओरडत, शस्त्रांचा खणखणाट होतो, यस. अ क ड बरोबर आहे, ब चूक.
उत्तर चार आला पाहिजे. हे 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 समूह दर्शक, हे दोन्ही दर्शक, हे किती महत्वाचं आहे हे तुम्हाला कळालं असेल तर ठीक आहे, मग आपण पुढे जाऊ शकतो. हे कळायला पाहिजे, तो अभ्यास केला पाहिजे तुम्ही. फक्त हे प्रश्न वाचून नाही जमणार. तुम्ही म्हणाल सर तुम्ही शिकवलंय तेवढ्यातलं येईल का? नाही नाही, मी शिकवलंय त्याला धरून तुम्हाला अभ्यास करावा लागेल. मी फक्त हात धरून पुढे चाललोय, चालायचं तुम्हाला आहे. तुम्हाला मास्तर घ्या, पाटकोळी घ्या आणि चाला, नाही, बोट धरलंय मी चालतोय, तुम्ही चालले, तुम्ही म्हटले मी बसून घेतलं, काही फायदा नाहीये. कवी गिरीश कोणाचं टोपण नाव? दिनकर गंगाधर केळकर, शंकर केशव कानिटकर, गोपाळ हरी देशमुख, गिरीश भालचंद्र बापट. कवी गिरीश आम्ही कोणाला म्हणतोय? टोपण नाव बघा. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कवी गिरीश, उत्तर देता आलं पाहिजे. माफी असावी. शंकर केशव कानिटकर, कवी गिरीश असं आम्ही त्यांना म्हणतोय. करण तत्पुरुष समास, करण तत्पुरुष, गायरान, देशगत, हातचळ, द्रव्य साध्य, सगळे नवीन शब्द आहे, याच्या आधी न आलेले, न विचारलेले. तत्पुरुष आहे. गाईला चालण्या चारण्यासाठीचं रान, देशाला पारखा झालेला देशगत, हात चळ, द्रव्य साध्य, कशाने साध्य होते? द्रव्याने साध्य होते. करण तत्पुरुष, ने करण तत्पुरुष, तो जो ने हा प्रत्यय का तो करण आणतो त्यामध्ये. गवताचा भारा तसा तारकांचा काय आत्ता वरती आलं होतं, ते चुकलं होतं, आता तुमचं बरोबर येणार आहे. तुम्हाला तारकांचा काय असतं ते कळतंय, गवताचा काय भारा आहे हे कळालंय, म्हणजे तुमचे मार्क्स वाढतायत. चौदा नंबरचा प्रश्न आहे. काय तारकांचा पुंज असतो, कुंज असतो, गुच्छ असतो, राई असते, संघ असते. आंब्याची अमराई आहे, खेळाडूंचा संघ आहे, फुलांचा गुच्छ आहे, तारकांचा पुंज आहे, तारकांचा पुंज आहे. चंद्रमौळी किंवा चंद्रमौली बहुव्रीही समासातला उपप्रकार कोणता आहे? कर्मधारय, द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष, चंद्रमौली. चंद्रमौली असं म्हटलंय. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरं म्हणजे याचं उत्तरच प्रश्नात दिले बघा. आता बहुव्रीही समासाचा उपप्रकार म्हणताना द्वंद्व हा तर मुख्य प्रकार आहे समासाचा, तत्पुरुष हाही मुख्य प्रकार आहे. कर्मधारय की बहुव्रीही? कर्मधारय हा तिकडचा प्रकार आहे, इथे राहतो फक्त बहुव्रीही समासाचा ऑप्शन. उत्तरच प्रश्नामध्ये दिलेलं होतं, म्हणजे खरं म्हणजे ऑप्शनच चुकलेले आहे असं म्हणू आपण. पुढे जातो मी. योग्य विधान बघा, त्र्यंबक हा बहुव्रीही समास आहे. त्र्यंबक बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. भारंभार द्वंद्व समास आहे. अनादर अव्ययीभाव समास आहे. ताटवाटी तत्पुरुष समास आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. योग्य विधान असलेला सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. त्र्यंबक बहुव्रीहीमध्ये काय असतं माहिती काय? तिसऱ्याच पदाबद्दल. आता त्र्यंबक म्हणजे महादेवासाठी वापरलेला शब्द आहे, इथे तिसऱ्याच व्यक्तीबद्दल बोधी, बरोबर आहे. द्वंद्व वारंवार नाही, हे वारंवार दररोज वगैरे अव्ययभाव मध्ये जातो. अनादर अव्ययभाव नाही, हा नन तत्पुरुष मध्ये जातो. ताट वाटी हा द्वंद्व समासाचा भाग आहे, तोही चुकतोय. इथे फक्त एक नंबरचं उत्तर, सोळाचं उत्तर हे आलं पाहिजे. सतत त्रास देणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय हो? या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? माफी असावी. तुम्हाला सतत त्रास होतोय त्याला तुम्ही काय म्हणणार? जीव मुठीत धरणे, पाठीमागे भुंगा लावणे, देव दाखवणे, निकष लावणे. सतत त्रास देण्याला तुम्ही काय म्हणणार आहे? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सतत त्रास देणे म्हणजे पाठीमागे भुंगा लावणे असं आपण म्हणू शकतो. पुढे जातोय. आपल्यासाठी दोर गवाक्षी मानुने तुलसीदास सर्पा पकडूनी चढून गेला प्रिया दर्शनास. हे ओळीचा अलंकार ओळखा. आपल्यासाठी दोर गवाक्षी मानुनी तुलसीदास सर्पा पकडून चढून गेला प्रिया दर्शनास. श्लेष आहे, अन्वय आहे, भ्रांतिमान आहे, उत्प्रेक्षा आहे. तो म्हणजे ती वाक्यरचना बघितल्या बरोबर मला कळालं पाहिजे अरे काय चाललंय. दोर गवाक्षी मानुनी तुलसीदास सर्पा पकडून चढून गेला प्रियदर्शनास. तुलसीदासाला वाटलं का ही दोर आहे, गवाक्षी खिडकीमध्ये टाकली आहे आणि मी त्याला पकडून वरती जातोय दर्शनासाठी. मग असं घडत असेल, सापाला पकडून दोर समजून तो जात असेल तर काय म्हणणार आहे? त्याला भ्रम झालाय, तो भ्रांतिमान अलंकार आहे. कोणता? तो भ्रांतिमान अलंकार आहे. खालील पंक्तीचा अलंकार ओळखा. बघा, देव दीनदयाळा दूर द्रुत दास दुःख दूर दौडी शांतीच मज दे. The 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 लल्ला लला लय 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 ला ला, लगेच आठवलं पाहिजे तुम्हाला ते गाणं. ओके, असं एकच अक्षर जर पुन्हा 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 येत असेल तर तो अलिटरेशन आहे, तो अनुप्रास अलंकार आहे, लक्षात ठेवा. पुढे दिलेला सामासिक शब्द आहे, योग्य समास ओळखा. वृक्षागणिक, वृक्षागणिक तत्पुरुष द्वंद्व कर्मधारय अव्ययीभाव वृक्षागणिक. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वृक्षागणिक तत्पुरुष आहे का? नाही. तत्पुरुष मध्ये दुसरं पद महत्वाचं असतं, दोन्ही महत्वाचे का? नाही. कर्मधारय नाही. अव्ययभाव समासाचं समासाचं हे उदाहरण आहे. वृक्षागणिक अव्ययीभाव समासाचं हे उदाहरण आहे. समदर्शक शब्द मडक्यांची काय असते? झालं आपलं, वरती आलं पण उत्तर नव्हतं. थप्पी, पेंढी, मोळी, उतरंड बोलता बोलता मी बोललो होतो, उत्तर तुमचं आलंय. मडक्यांची काय असते? मडक्यांची उतरंड असते. मग मोळी कशाची असते, पेंढी कशाची असते आणि थप्पी कशाची असते? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं. हे सगळं तुम्हाला पाठ करायचंय.
पाठ होईल एवढं जास्त वेळा रिव्हिजन करायचं, ते पाठ नसतं करायचं, आपोआप पाठ होत असतं. वाचकांचं काय आहे? संघटना आहे, गट आहे, रांग आहे, मेळावा आहे. वाचक एकत्र आले, त्याचं रूपांतर कशात होणार आहे? वाचकांचा मेळावा असतो, वाचकांचा मेळावा असतो, लक्षात ठेवावा लागेल. आता एक पॅसेज तुम्हाला दिला आहे, तुम्हाला पॅसेज सुद्धा येऊ शकतो, एक पॅरा येऊ शकतो, एक परिच्छेद येऊ शकतो. परिच्छेद हा शब्द याला मराठीमध्ये एक परिच्छेद आहे. उतारा वाचा, प्रश्नांची उत्तरे द्या. ज्ञानेश्वरांनी व्यक्त केलेली माझा मराठीचे बोलू कौतिके परी अमृताती पैजा जिंके ऐशी अक्षरे रसिके मिळविन ही संतांची प्रतिज्ञा संस्कृत भाषेतील बंदिस्त ज्ञान जनसामान्यांना तेवढ्याच योग्यतेने पोहोचवण्याचा आत्मविश्वास व्यक्त करणारी आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ही गीतेवरील नऊ हजार ग्रंथ ओव्यांची काव्यमय टीका अतिशय सुंदर आणि रसाळ मराठी भाषेतून लिहिली. त्यांच्या मराठीतील इतर ग्रंथांमध्ये अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, अभंग, हरिपाठाचा समावेश होतो. संत एकनाथांनीही आपल्या सर्व रचना मराठी भाषेमध्ये ओवीबद्ध केली होती. त्यांच्या विपुल रचनेमध्ये एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, गीतसार, स्वात्ममुख सात स्वात्म सुख, आनंदलहरी, आनंदानुभव, रुक्मिणी स्वयंवर, पदे, अभंग, भारुडे, चरित्रे वगैरेंचा समावेश होतो. नामदेव आणि तुकारामांच्या रचना प्रामुख्याने अभंगाच्या रूपात आहे. तुकारामांची सुमारे पाच हजार अभंग संख्या आहे. नामदेवांची बासष्ट हिंदीमध्ये शिखांच्या ग्रंथ साहिबामध्ये समाविष्ट आहेत. नामदेवांच्या छापील अभंगांची संख्या अडीच हजारापर्यंत आहे. समर्थ रामदासांच्या सर्व रचना मराठी श्लोकाच्या रूपात आहे. त्यांच्या ग्रंथामध्ये दासबोध, मनाचे श्लोक, रामायणाचे दोन कांड, पंचवीस प्रश्न, पंचीकरणादी अभंग वगैरेचा समावेश होतो. ओवी, अभंग, गवळणी, भारुडे या लोकछंदातून अध्यात्माचं तत्वज्ञान सांगून वारकरी संतांनी भागवत धर्माचा विस्तार केला. सर्व जातीवर्णाच्या वर्णाच्या भक्तांना भागवत धर्माच्या पताका खांद्यावर घेऊन नामभक्ती करण्याचा मार्ग खुला केला. प्यारा आहे, परिच्छेद आहे आणि आता तुम्हाला उत्तर द्यायचे. आणि मला वाटतं परिच्छेद एकदा वाचल्यानंतर तुमचं उत्तर आलंच पाहिजे, तेवढी तुमची त्या ठिकाणी आकलन क्षमता वाढलेली असते पाहिजे. संत तुकारामांच्या अभंग संख्या किती आहे तुम्ही थोडंसं वरती नजर टाकू शकता. दीड हजार, अडीच हजार, सुमारे पाच हजार, सुमारे नऊ हजार. बघा हे अंदाजे नाही हे करायचं, इथे थोडंसं वेळ द्यायचा, थोडा काही सेकंदाचा. संत तुकारामांबद्दल काही नाही, दोन ओळी आपल्याला माहिती आहे. ओके, तुकारामांची सुमारे पाच हजार अभंग संख्या आहे. झालं तुमचं उत्तर आलं, तीन नंबर करेक्ट आलं, मार्क पक्के झाले. प्रस्तुत उत्तरामध्ये एकूण संतांचा आणि त्यांच्या साहित्याचा उल्लेख केला. किती संतांचा उल्लेख आहे? चार, पाच, सहा, तीन. बघा आता तुम्हाला संत मोजायचे. पहिलं संत ज्ञानेश्वर घेतले तुम्ही, ओके, ज्ञानेश्वरांचं इथपर्यंत संपलं. संत एकनाथ दोन, संत नामदेव तीन, तुकाराम चार, तुकाराम चार झाले. त्याच्यानंतर हे समर्थ रामदास पाच, पाच माझ्या मते पाच होत आहेत. तुमचे किती? चोवीस नंबरचा प्रश्न आहे. पाच संतांचा उल्लेख या ठिकाणी आहे आणि उत्तर एक आहे. संत एकनाथ यांच्या साहित्यामध्ये नसलेला पर्याय कोणता? बघा संत एकनाथांचं काय काय आहे? भावार्थ रामायण, आनंद अनुभव, आनंद लहरी, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ दीपिका, अमृत अनुभव आपल्याला माहिती आहे. भावार्थ दीपिका, अमृत अनुभव संत ज्ञानेश्वरांचं, म्हणजे उत्तर या ठिकाणी तीन येतंय तुमचं. अशा पद्धतीने पॅसेजही तुम्हाला येऊ शकतो. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, इथे तुम्ही अभ्यास केला तर तुमचं हे सगळं परफेक्ट होणार आहे, यात काहीही शंका नाहीये. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, तुम्हाला हे सगळं कळत असेल तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. ऑफ हंड्रेड नावाचा कुपन कोड तुम्हाला ऍक्टिव्ह आहे सध्या. कोणता? ऑफ हंड्रेड. तुमचे शंभर रुपये त्या ठिकाणी कमी होऊ शकतात ऑफ हंड्रेड कुपन कोडवर क्लिक केल्यानंतर. तर चला तलाठी बनायचे, जाहिरात आल्यावर काही होणार नाहीये, आतापासून परफेक्ट व्हावं लागेल आणि त्या परफेक्शनसाठी माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहे. धन्यवाद.